अत्यंत शून्यातून म्हणजे कष्ट करून जगणारं हे कुटुंब, नुसतं कापूसच नाही तर त्यांच्या लेकरांचे भविष्य, त्याच्यासोबत त्यांचं ते स्वप्न, हे सगळं त्या कापसासोबत जळून गेलेलं आहे. एवढी मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे, शिल्लक काहीच राहिलं नाही, म्हणजे स्वयंपाक करायला ते काहीच नाही, इतकी भीषण परिस्थिती इथे झालेली आहे. आज जर खरं खरं कॅल्क्युलेशन केलं तर दहा पंधरा लाखांचं नुकसान आहे. हे भरून काढायला उभं आयुष्य जाणार आहे त्यांचं. की एवढी मोठी दुर्दैवी घटना घडल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला जाग येत नसेल, उद्या जर तुम्ही या इथला जर पंचनामा नाही केला तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांच्या स्टाईलवर आणण्याची वेळ तुमच्याकडे येऊ देऊ नका. आम्ही तुमचा पंचनामा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
परळी तालुक्यातील मालनाथपूर या गावामध्ये व्हरकटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. काल दोन वाजण्याच्या सुमारास जी घटना, दुर्दैवी घटना घडली, अतिशय त्यांच्या घरातलं सर्व काही संसार उपयोगी साहित्य जळून खाक झालेलं. एकत्रित पाहायला गेलं त्या घरातला एकशे वीस क्विंटल कापूस देखील भस्मसात झालेला. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांच्या अंगावरचे कपडे सोडले तर त्यांच्यापाशी आता काहीच नाहीये. आपण काल सोशल मीडियाच्या माध्यमातून आवाहन देखील केलं होतं की सामाजिक संघटना, समाजातील नेते, पुढारी सर्व काही जणांना आवाहन केलं होतं की या घराला उभा करण्यासाठी, या कुटुंबाला उभा करण्यासाठी, या दोन्ही भावाला उभा करण्यासाठी एक मदतीचा हात पुढे करण्यात यावा. याच माध्यमातून आज धनगर समाजाचे नेते जे समाजासाठी वारंवार कार्य करत असतात, समाजातील घटकांना न्याय देण्याचं काम करत असतात, बालासाहेब दोलतरे दोलतरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या कुटुंबासाठी मदतीचा हात पुढे केलेला. एकंदरीत आपण त्यांशी जाणून घेणार. दादा, तुम्ही या ठिकाणी आलात, परिस्थिती पाहिली, अतिशय बिकट आहे, आपण यांना उभं राहण्यासाठी मदत करताय.
खरं तर ही प्रचंड हृदयद्रावक अशी दुर्घटना आहे. अत्यंत शून्यातून म्हणजे कष्ट करून जगणारं हे कुटुंब स्वतःचं विश्व निर्माण करण्यामध्ये, लेकरांच्या शिक्षण बाळासाठी अहोरात्र कष्ट करून, लोकांची शेती करून, स्वतःची शेती करून, कारखाना करून कसं तरी उभं राहण्याच्या प्रयत्नात होतं, धडपड करत होतं. आणि अशा ह्याच्यामध्ये दुर्दैवाने एवढी मोठी घटना आणि एवढा मोठा सगळ्या शेतकऱ्याचा सर्वस्व कापूस, शेतातलं धान्य असतं त्यात, आणि तो कापूस एकशे वीस क्विंटल कापूस जळून खाक झाला. नुसता कापूसच नाही तर त्यांच्या लेकरांचे भविष्य, त्याच्यासोबत त्यांचं ते स्वप्न, हे सगळं त्या कापसासोबत जळून गेलेलं आहे. घरामध्ये त्यांची लेकरांचे कपडे, त्यांचे कपडे, खायचं सामान, देवा देवारा सुद्धा जळून, म्हणजे इतका मोठा भीषण ही दुर्घटना होती की या भीषण दुर्घटनेतून म्हणजे काहीच शिल्लक राहिलं नाही. आपण म्हणतो ना, शंभर टक्के उद्ध्वस्त हे घर, दोन घर झालेले आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्या एका मुलानं म्हणजे काही थोडंफार जे काही हे झालंय त्यांच्या मुलाच्या कर्तबगारीने किंवा त्यांना थोडं वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु आज दुर्दैवानं त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. माझी, तुम्ही म्हणालात की मदत, मी मदत वगैरे काही केलेली नाही. मदत खरं तर मला फक्त हे सगळे आमचे महाराज असतील, हरिभाऊजी असतील, बाबा असेल, वैजनाथ असेल, यांचे फोनवर फोन होते. काल मी बाहेर होतो आणि हे सगळ्यांनी सांगितलं की एवढी मोठी दुर्दैवी घटना घडलेली आहे, शिल्लक काहीच राहिलं नाही, म्हणजे स्वयंपाक करायला ते काहीच नाही, इतकी भीषण परिस्थिती इथे झालेली आहे. म्हणून फक्त जेवणाचं खाण्यापुरतं तरी सामान आम्ही येता येता गाडीत टाकून आणलेलं आहे. मी काही मदत नाही, पण हे सामान आहे. माझी समाजातील सर्व बांधवांना, लोकांना विनंती आहे की हे घर उभं आज जर खरं खरं कॅल्क्युलेशन केलं तर दहा पंधरा लाखांचं नुकसान आहे.
पंधरा वीस लाखाचं नुकसान ह्या दोन परिवाराचं हे भरून काढायला उभं आयुष्य जाणार आहे त्यांचं. परंतु हे उभं आयुष्य त्यांचं न जाऊ देता माझी आपल्या सगळ्यांना, समाज बांधवांना, बाकी सामाजिक काम करणाऱ्या क्षेत्रातील लोकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी फुल फुलाची पाकळी काही ना काहीतरी आर्थिक मदत करून हे दोन्ही कुटुंब आपल्याला उभे करावं लागतील. जर सगळे मिळून हे कुटुंब उभं केलं तर त्यांना थोडाफार हात पुढे जाईल. आर्थिक मजबूत आर्थिकतेनं आपल्याला त्यांना सगळ्यांना आर्थिक निधी गोळा करून ते कुटुंब उभं करावं लागेल. आम्ही सगळेजण, मी इथं असलेले आणि आणखीन आम्ही इथून पुढे हे कुटुंब उभे राहीपर्यंत आम्ही सगळे या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू आणि या कुटुंबाला परत सावरण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि समाजाला आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मिळून या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहावं अशी माझी कळकळीची विनंती आहे.
साहेब, एकंदरीत पाहायला गेलं तर काल दोन वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अद्यापर्यंत महसूल प्रशासनाला जाग आलेली नाही. या ठिकाणी त्यांनी साधी भेट देखील दिलेली नाही, पंचनामा देखील केलेला नाही. काय प्रशासन जाणीवपूर्वक हे दुर्लक्षित करते का? समाजातील घटकावर हा अन्याय होतोय, प्रशासन अद्याप आलेलं नाही.
प्रशासनाने केलं नाही प्रशासनाने पंचनामा केला नसेल तर ही सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. माझी या परिसरातील नेत्यांना, तलाट्यांना
पूर्ण केली सुट्टीवर म्हणून सांगायला मला.
तलाट्यांना माझा आग्रह आहे, इथल्या तहसीलदारांना माझा विनंती आहे, आग्रह आहे की एवढी मोठी दुर्दैवी घटना घडल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला जाग येत नसेल तर माणुसकी नावाचं काहीतरी अंश तुमच्यात जर शिल्लक असेल तर तुम्ही तात्काळ उद्या जर तुम्ही या इथला जर पंचनामा नाही केला तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्याच्या स्टाईलवर आणण्याची वेळ तुमच्याकडे येऊ देऊ नका. आम्ही तुमचा पंचनामा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आम्ही सगळे पुढे सरसावलेलो आहोत. तुमच्यात थोडी जरी माणुसकी असेल तर तात्काळ उद्या पंचनामाच नाही तर दोन दिवसात या कुटुंबाला आर्थिक मदत तुम्ही प्रशासनानं करावी असा माझा त्यांना आग्रह आहे. नाही तर मग आम्ही आमच्या लेवलवर येऊन तुमचा समाचार घ्यायला आम्ही तयार आहोत आणि तत्पर आहोत.
नक्कीच पाहू शकतात तुम्ही, एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जर गांजाचे झाड उगवले तर महसूल प्रशासन ज्या तत्परतेने पंचनामा करतं, कारवाई करतं, गुन्हे दाखल करतं, त्याच पद्धतीने का या ठिकाणी महसूल प्रशासन आलं नाही, महसूल प्रशासनाने का पंचनामा केला नाही, ही खेदाची बाब आता समोर आलेली. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्व सामाजिक संघटनेला वेळोवेळी आवाहन करण्यात येत आहे, समाजातील नेते पुढाऱ्यांना वेळोवेळी आवाहन करण्यात येत की या दोन्ही भावंडांना, या व्हरकटे कुटुंबाला उभा राहण्यासाठी सर्वांनी आर्थिक मदत असेल, ज्याला जे घडल ती मदत करण्याचं आवाहन वेळोवेळी करण्यात येत आहे. या घटनेमध्ये अजून काही नवीन अपडेट मिळतील का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक लांडे, मलनाथपूर, बीड.